Hello family, goodmorning. तर सकाळी सकाळी इतका आळशीपणा आणि इतकी झोप येते ना, विचारू नका. तर ब्रश वगैरे करून आली आणि गरम पाणी ठेवलं, कारण मला माझी मॉर्निंग ड्रिंक प्यायची होती म्हणून असं. तुम्हाला माहिती आहे, मी पहिले पण दोन व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. तर आईस क्यूब काढलं आणि कपमध्ये टाकलं आणि गरम गरम पाणी त्या आईस क्यूबमध्ये टाकून दिलं होतं मीने. आणि तेवढ्यात उर्वी ओमचं पाणी इथं गरम होत होतं. मी हीटरनी ते काहीच नाही लावत, कारण माझं घर म्हणजे हीटरने लाईट बिल भरपूर येतं आणि गिझर आणि ते फिट करायला हे मकान कसं रेंटवरती घेतलेलं आहे म्हणून. तर गरम पाणी झालं आणि साईडला हे बघा, शॉट मी मस्तपैकी पिऊन घेतला. म्हणजे इतका पूर्ण ग्लास नाही प्यावत म्हणून मी कपमध्ये शॉट केला आणि इतकं छान लागतं ना, एकदम खट्ट खट्ट, विचारू नका. नंतर मी कणिक भिजवलं, मला पराठे बनवायचे होते. तर कणिकमध्ये मी फक्त कस्तुरी मेथी, ओवा आणि स्वादानुसार नमक टाकून घेतलं आणि मस्तपैकी एकदम सॉफ्ट कणिक भिजलेलं आहे पीठ. तुम्ही जेव्हा पराठे बनवणार ना, तेव्हा म्हणजे सॉफ्ट कणिक भिंजायचं, तर एकदम असं नरम नरम भिंजायचं की जेणेकरून आपले पराठे फाटायला नको पाहिजे, म्हणून क्रॅक नको पडायला पाहिजे. आणि हे मी रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला टाकून दिलेला आहे यूट्यूबवरती, तर प्लीज बघू शकता तुम्ही. आणि मी मसाला थोडासा उरला होता ना माझा रात्रीचा, सँडविचमध्ये टाकला होता तो, तर त्याचेच मी मुलांना पराठे बनवून देते. माझे मुलांचा टिफिन 9 वाजेशी, म्हणजे सकाळी 9 वाजताच खाल्ला जातो त्यांचा, म्हणून मी हे पराठे बनवून देते त्यांना. बस नॉर्मल पोळी लाटून घेतली आणि लक्षात ठेवजात, पराठे लाटताना ना आजूबाजूची काठ व्यवस्थित लाटायचे बारीक. आणि मोझरेला चीज टाकून दिलं, त्यांना खूपच आवडतं. आणि अशा प्रकारे मस्त गोल पराठे लाटून घेतले, थोडे जाडेच ठेवले होते, पराठे बनवतो आपण. आणि हा फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम होत असणार माझ्या बोलण्यामध्ये का माझ्या व्हिडिओमध्ये मी काही दाखवत नाही आहे तुम्हाला, तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही नाही सांगणार तोपर्यंत मला काही समजणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असणार तर लाईक, सबस्क्राईब पण करा आणि मला सपोर्ट पण करा. तर पराठे लाटून घेतले आणि पराठे तुम्ही घीने शेका, जेणेकरून तर घीनेच शेकायचे, पण माझ्याजवळ आहे ना काय ना घी नव्हतं सध्या, माझं म्हणजे बनवलं नव्हतं घी, तर मी तेलने शेकून घेतले पराठे मस्तपैकी एकदम क्रिस्पी होस. तर ओम इथंच उभा होता, कारण त्याला खूप भूक म्हणजे टिफिन बघायचा होता मी काय देते, त्याचा टिफिन पॅक झाला. तर उर्वी आणि ओम इथं सकाळी खजूर खाताय. सकाळ सकाळमध्ये मुलांना खजूर द्यायचं, एक तरी द्यायचं खायला. काय ना खजूरने रक्त छान म्हणजे वाढतं, थंडीमध्ये खजूर तर खूपच येतात, द्यायचं त्यांना. तर इथं ओमचा टिफिन पॅक झाला होता, आता उर्वीचा टिफिन पॅक करते. पराठा थंडा होतो तोपर्यंत मी तिचे केस विंचरून घेणार. केस विंचरल्यानंतर इथं उर्वीचा पण मी टिफिन पॅक करून देणार फ्रेंड्स. आणि सकाळी सकाळी मुलांना पराठेच द्या, भाजीपोळी नका देऊ, नाही खात मुलं भाजीपोळी. प्लीज पराठे कसे ना कसे द्या. थंडीमध्ये तर 4 महिने मेथी पालकचे पराठेच. चला, मुलांचा टाईम झाला व्हॅनमध्ये जाण्याचा. तर मुलांना, अरे तुम्ही नका जाऊ, तुम्हाला अजून बाय बाय नाही केलं मी, मुलांना बाय बाय करते. तर मुलांना हे गेले सोडायला. नंतर हा मुलं गेल्यानंतर मग मी माझ्यासाठी वेळ काढला, 15-20 मिनटं जॉगिंग करायला गेलो. तो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.